ठाकरेंना सोडल्याचा पश्चाताप झालाय हे बच्चू कडूंच्या बोलण्यातून एक ना अनेक वेळा दिसून आलंय. बच्चू कडू जे प्रहार पक्षातून निवडून आलेले आमदार होते त्यांना मंत्री करणारे उद्धव ठाकरे होते. महाविकास आघाडीत मंत्री असलेल्या बच्चू कडूंना एकनाथ शिंदेसोबत सर्वात अगोदर जाऊन सुद्धा कुठलंही मंत्रिपद मिळालं नाही. देवेंद्र फडणवीसांच्या एका फोनवरती बच्चू कडू हे एकनाथ शिंदेसोबत सत्तेत सहभागी झाले होते आणि महाविकास आघाडीतून बाहेर पडले होते. त्या बच्चू कडूंना मंत्रिपदही मिळालं नाही आणि आता आमदारकीही मिळाली नाही. बच्चू कडूंना कळून चुकलं की लोकांना नेमकं काय पचलं आणि काय रुचलं नाही. ज्या फडणवीसांच्या एका फोनवरती आपण सत्तेमध्ये सहभागी झालो ते फडणवीस आता आपल्याला एक फोनही करायला तयार नाही. थेट विषयाकडे येऊया. बच्चू कडूंचं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी उपोषण सुरू आहे. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष असणाऱ्या चंद्रशेखर बावनकुळेंनी फॉर्मॅलिटी म्हणून बच्चू कडूंना फोन केला आणि फोनवरती भाषा काय, तर तिथे कलेक्टर आलेत, त्यांच्याकडून उपोषण सोडून घ्या, आपण तुमच्या विषयाबाबत मीटिंग लावू. संपला विषय. आपल्याला बावनकुळेंची बोलण्याची भाषा पटली नाही, असं बोलणं योग्य नाही, ही तानाशाही आहे, अशा शब्दात बच्चू कडूंनी त्या फोन कॉल नंतर बावनकुळेंना सुनावलं. पण तुम्हाला माहिती आहे, बच्चू कडूंचं सुरू झालेलं हे आंदोलन आजच्या घडीला फक्त छोटं दिसतंय, उद्या जाऊन हेच आंदोलन रौद्र रूप धारण करेल. त्याला कारणही तशीच आहे. पहिलं कारण, आज मनोज जरांगे बच्चू कडू यांच्या उपोषणस्थळी जाऊन त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देतात. दुसरं कारण, उद्धव ठाकरेंनी बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केलाय. आणि तिसरं आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे शरद पवार. शरद पवारांनी बच्चू कडूंना फोन केलाय, त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे, सोबतच आंदोलनाचा विषय समजावून घेतला. तुम्हाला माहिती आहे, आतापर्यंत ज्या ज्या विषयात ज्या ज्या आंदोलनाला किंवा ज्या ज्या मुद्द्याला शरद पवारांनी थेट जाऊन भेट दिली किंवा त्या विषयावरती काही टिप्पणी केली तर ते आंदोलन सहजासहजी मिटत नाही. आता जर शरद पवारांना वाटलंच आणि त्यांनी जर बच्चू कडूंच्या मागे ताकद उभी केली तर बच्चू कडूंचंही आंदोलन लवकर निवळणार नाही. अर्थात हे उपोषण आहे, आज ना उद्या ते उपोषण मागे घेतलं जाईल, सरकारसोबत मीटिंग लावली जाईल, पण त्यानंतर सुद्धा बच्चू कडूंच्या रूपाने आलेलं वादळ आता लवकर शमणार नाही. कारण शरद पवार, मनोज जरांगे.
मनोज जरांगेंनी जरी एखाद्या मुद्द्याला हात घातला तरी तो मुद्दा सहजासहजी लवकर निवळत नाही. मराठा आरक्षणाचा विषय असू द्यात किंवा मग संतोष देशमुख हत्या प्रकरण असू द्यात. आणि शरद पवारांचा अनुभव तर तुम्हाला माहितीच आहे. शरद पवारांनी सर्वात अगोदर मनोज जरांगेंनी आंदोलन सुरू केलं त्यावेळी अंतरवाली सराटीला जाऊन भेट दिली, तर ते आंदोलन आता दीड पावणे दोन वर्ष झालेत सुरूच आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण, संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची भेट घेऊन शरद पवारांनी सर्वात अगोदर या विषयामध्ये इंटरेस्ट दाखवला, त्यामध्ये थेट एका मंत्र्याचा राजीनामा पडला आणि तेव्हा कुठे हे मॅटर काही प्रमाणावर निवळलं. अजूनही विषय लावूनच आहे. आणि आता बच्चू कडू, बच्चू कडूंनी या अगोदर सुद्धा देवेंद्र फडणवीसांना थेटपणे खडेबोल सुनावलेत. ईव्हीएम सेट करता काय, घोटाळे करता काय, साम दाम दंड भेद सगळे सूत्र वापरता काय आणि मग सत्तेत येतात, अशा मताला उपयोग काय? जर आम्हाला पडलेली मतं हीच जर आमच्यापर्यंत पोहोचणार नसतील तर मग मतदान घेताच कशाला, ही लोकशाहीच नाहीये. या शब्दात बच्चू कडूंनी देवेंद्र फडणवीसांना सुनावलं. याचा अर्थ बच्चू कडू आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात आता छत्तीसचा आकडा झाला. आणि कारण जसं मी सांगितलं की बच्चू कडू आहे त्या सत्तेला किंवा आहे त्या मंत्रिपदाला लाथ मारायला तयारच नव्हते जर देवेंद्र फडणवीसांचा तो फोन जात नव्हता तर. दुसरा विषय येतो एकनाथ शिंदेंचा. एकनाथ शिंदेंच्या बंडासाठी बच्चू कडूंनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली होती. त्यानंतर एकनाथ शिंदेंचंही कर्तव्य होतं की बच्चू कडूंना बांधून ठेवलं पाहिजे, बच्चू कडूंचा हात सोडला नाही पाहिजे. पण सत्तेत गेल्यानंतर एकनाथ शिंदेंचीच कोंडी एवढ्या मोठ्या प्रमाणावर झाली की ज्यांना आश्वासन दिली गेली होती त्यांनाही मंत्रिपद देणं एकनाथ शिंदेंना शक्य झालं नाही आणि त्यातच निसटले बच्चू कडू. आत्ताच्या घडीला बच्चू कडू आमदारही नाहीयेत, पण बच्चू कडू उभा राहिलेला नेताच मुळात शेतकरी संघटना यातून उभा राहिलेला हा नेता आहे, त्यामुळे सहजासहजी पडणार नाही. आमदारकीला पडला असेल पण क्रेज इतक्या सहजासहजी संपणार नाही. दिव्यांगांसाठी केलेलं त्यांचं काम मोठं आहे आणि आत्ताच्या घडीला हे सुरू केलेलं उपोषण सुद्धा याच त्यांच्या जनमानसातील क्रेजचा एक भाग आहे. आणि त्यामुळे बच्चू कडूंसोबत वापरलेली चंद्रशेखर बावनकुळेंची भाषा असू द्यात किंवा देवेंद्र फडणवीसांनी अजूनही बच्चू कडूंच्या आंदोलनाची दखल न घेणं असू द्यात, एकनाथ शिंदेंच्या बंडाला पाठिंबा देणाऱ्या बच्चू कडूंना अजून एकनाथ शिंदे सुद्धा भेटलेले नाहीयेत आणि अजित पवारांचा तर विषय सोडा. मग अशा सगळ्या भूमिकांमध्ये आता शरद पवार आणि जर उद्धव ठाकरे यांनी जर ठरवलं तर बच्चू कडूंच्या या उपोषण आंदोलनाच्या माध्यमातून बरंच काही साध्य करता येऊ शकतं.
तसंही विधानसभा निवडणुका झाल्यापासनं उद्धव ठाकरे किंवा शरद पवारांच्या पक्षाच्या माध्यमातून कोणतं मोठं आंदोलन करण्यात आलेलं नाहीये, कुठेही उपोषण, कुठेही मोठमोठ्या मागण्या लावून धरण्यात आलेल्या नाहीयेत. आणि या सगळ्या भूमिकांमध्ये कुठेतरी पक्ष म्हणून हे दोन्ही पक्ष बॅकलॉगला जाण्या अगोदरच जर बच्चू कडूंच्या आंदोलनाच्या माध्यमातून या दोन्ही पक्षांची ताकद बच्चू कडूंना जर भेटली तर पुन्हा एकदा सरकारला नाकीनऊ येऊ शकते. बच्चू कडूंनी उद्धव ठाकरेंसोबत जे काही केलं त्या सगळ्या निर्णयांचा बच्चू कडूंना आजही पश्चाताप होतोय. बच्चू कडू बोलूनही दाखवलं होतं, मी तर त्या पक्षातला नव्हतोय, मी एक सेपरेट पक्षातील किंवा सेपरेट अपक्ष म्हणून आमदार होतो आणि मी एकट्या जाण्यानं किंवा न जाण्यानं फरक पडणार नव्हता, पण फरक असा पडणार होता की बच्चू कडूंसारखा व्यक्ती ज्यांना मंत्री महाविकास आघाडीने आणि विशेषतः उद्धव ठाकरेंनी केलं त्या व्यक्तीची साथ सोडायला नको होती, अशी जनभावना तयार झाली होती. बच्चू कडूंनाही कालांतराने ते कळून चुकलं की आपला गेम झाला, म्हणून विधानसभेला स्वतंत्र निवडणुका लढवून युतीतून बाहेर पडून सगळे निर्णय वेगवेगळे घेऊन सुद्धा बच्चू कडूंच्या हाताशी काहीच आलं नाही, कारण म्हणजे स्टेबल नसणं. पण आत्ताच्या घडीला त्यांनी जे केलं ते सगळ्या गोष्टींचा त्यांना पश्चाताप झालाय आणि आता फक्त जनमानसांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि मायबाप जनतेसाठी लढायचंय असं ज्यावेळी बच्चू कडू ठरवतायत त्यावेळी त्यांचा पुढचा पल्ला हा लांबचा असू शकतो. तुम्हाला काय वाटतंय? आज मनोज जरांगेंची होणारी बच्चू कडूंसोबतची भेट, शरद पवारांचा बच्चू कडूंना गेलेला फोन, उद्धव ठाकरेंनी दिलेला या उपोषणाला पाठिंबा, सगळ्या गोष्टी सांगतात की बच्चू कडूंना पुरेपूर बॅकअप मिळालाय. आता हे आंदोलन टांगापलटी करणारं असू शकतं का? शिंदे आणि फडणवीसांसाठी डोकेदुखी ठरू शकतं का? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. या मुद्द्यांकडे, या विषयांकडे तुम्ही कसं पाहता तेही आम्हाला जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी अगोदर आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जय महाराष्ट्र.